नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवा दिवस, नवी संध्याकाळ आणि नवा मार्ग. आज आपण तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलो आहोत. आपले बदलापूर ही एकमेव वृत्तवाहिनी म्हणजेच एक लाख फॉलोअर बेस असलेली वृत्तवाहिनी, एक लाख दर्शक असलेली वृत्तवाहिनी आणि आपण कार्य करत आहोत ते म्हणजे दर्शकांसाठी. तर आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुमच्यासाठी एक छान असा कार्यक्रम घेऊन आलो आहोत. हो, बरोबर ऐकले, चालता बोलता हा कार्यक्रम तुम्ही सर्वांनीच भरपूर वर्षांपूर्वी बघितला असेल आणि सर्वांचाच लोकप्रिय असा कार्यक्रम होता. तर आपण आता आपले बदलापूरमध्ये हा कार्यक्रम आजपासून सुरू करत आहोत आणि त्याचे कसं असणार आहे ते तुम्हाला देखील इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला देखील आवड असेल की हा कार्यक्रम नेमका कसा होणार आहे, तर सर्व काही आता आपण जाणून घेऊया. जसे की चालता बोलता म्हणजेच आपण चालता बोलता प्रश्न विचारणार आहोत आणि त्याच्यावरती छान असे बक्षिसं सुद्धा देणार आहोत आणि त्याच बक्षिसांमध्ये सलग तीन बरोबर उत्तर देणाऱ्याला आपण एक चांदीचा कॉईन देणार आहोत. हो हो, अगदी बरोबर ऐकलं, आपण त्यांना चांदीचा कॉईन देणार आहोत. तर आपण सर्वात पहिले चांदीचा कॉईन बघूया. आज नवीन वर्ष आहे आणि मला सुद्धा खूप एक्साइट झालेले आहे मी सुद्धा की हा चांदीचा कॉईन नेमकं कोणाला भेटणार आहे. पूर्ण लाईव्ह असणार आहे आपला हा कार्यक्रम, त्यामुळे काही स्क्रिप्टेड नाहीये. आता आपण बदलापूर पूर्व विभागामध्ये आलेलो आहोत, जसे की I love Katrap म्हणजेच आपण कात्राप परिसरामध्ये आहोत आणि न्यू इयर सेलिब्रेशनसाठी भरपूर अशा फॅमिलीज इथे आलेल्या आहेत. पीएनजी गाडगील मधून नुकताच आम्ही हा सिल्वर कॉईन परचेस केलेला आहे आणि कॉईन बघू शकतात तुम्ही, मस्त कॉईन आहे. तर आज बघूया आपण की हा कॉईन कोणाला मिळणार आहे. ते ओपन करती आहे. नवीन दिशा, नवा मार्ग आणि नवा कार्यक्रम आपले बदलापूर सोबतच हा आहे सुंदर असा आपला चमचमाता सिल्वर कॉईन, अगदी असली आहे आणि कोणाला तरी हा आज मिळणार आहे. तर बघू आपण कोणाला मिळतोय ते. चला तर मग आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपण जेन्युअनली काही प्रश्न विचारणार आहोत आणि खरं म्हणजे ही जी संकल्पना आहे प्रश्न विचारण्याची, याच्यामधून भरपूर असं जनरल नॉलेजही तुम्हाला मिळणार आहे. जर लहान मुलं तुमच्याकडे असतील तर असं त्यांना हातात लहान मुलं जर तुमच्याकडे असतील तर त्यांना सुद्धा हा प्रोग्राम नक्की बघायला द्या, कारण आपला जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये लहान मुलांना सुद्धा भरपूर काही शिकायला मिळणार आहे. रँडमली आपण आता प्रश्न विचारणार आहोत. थोडंसं आज आपला पहिला शो आहे, त्यामुळे जर तुमचे काही फीडबॅक्स असतील तर तेही तुम्ही नक्कीच द्या. आपण इथून सुरू करूया. नमस्कार, आज आपला पहिला शो आहे. आपण चालता बोलता कार्यक्रम तुम्ही बघत होतात.
कुठला?
चालता बोलता चालता बोलता बघा, जुना कार्यक्रम होता एक, त्याच्यामध्ये प्रश्न विचारायचे आणि काहीतरी गिफ्ट सुद्धा मिळायचे.
हा, ओके ओके. हो हो. ओके.
तर आपण सुद्धा आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत.
बरं.
जर तुम्ही तीन प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर तुम्हाला चांदीचा कॉईन मिळणार आहे.
ओके. अरे वा.
चांदीचा कॉईन आहे.
ओके.
काय नाव तुमचं?
गणेश निकुंभ.
गणेश सर.
हं.
कुठे असतात? इथेच राहतात का बेलवलीमध्ये?
बेलवली. आणि अ, इकडे.
आज फिरायला आलात?
हा.
तर कसं आहे जी के, कसं आहे तुमचं जनरल नॉलेज कसं आहे?
ठीक आहे, छान नाही, ठीक आहे.
छान आहे, ठीक आहे.
हा,
बघूया. चला आता आपण
आता परीक्षा आहे म्हटल्यावर घेऊ. <laughs>
सिल्वर कॉईन, चांदीचा कॉईन आहे. तर आपला पहिला प्रश्न आजचा आणि आपण विचारणार आहोत गणेश सरांना. काय बोलतात, आवाज नाही येते? ठीक आहे, तर लाऊडली बोलते. आज काही फीडबॅक असतील तर नक्की द्या. पहिला शो आहे त्यामुळे थोडंसं इंटरप्ट होऊ शकतं. तर सर, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे, जर तीन प्रश्न बरोबर उत्तरं दिली तर तुम्हाला चांदीचा कॉईन मिळणार. भारताच्या पहिला पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
काय वाटतं दर्शकांना? विचार करा बरं आता, कोण होते?
हो, पंडित जवाहरलाल नेहरू.
क्या बात आहे. काय वाटतं, काय वाटतं काका, बरोबर का? एकदम बरोबर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्या पहिल्या दर्शकांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. छान. माहिती होतं तुम्हाला आधीपासून?
अरे मग हो, नाही ना, <laughs> न विचार करता उत्तर आहे.
थोडासा विचार केला? क्या बात आहे, छान, मस्त वाटलं. ठीक आहे, आता अजून एक प्रश्न विचारूया तुम्हाला. भारताच्या पहिला महिला राष्ट्रपती कोण होत्या?
प्रतिभाताई पाटील.
बापरे, ते प्रश्न सोपा आहे की काय? तर पहिलंच चांदीचं नाणं, नंतर मला परत जावं लागणार का चांदीचे नाणे घेण्यासाठी? क्या बात आहे. आपण तुम्ही तर हुशार आहात, तुम्ही बोललात की हुशार नाही मी. छान, हरकत नाही, नवीन दिवस आहे. काय वाटतं, अवघड प्रश्न करू का की देऊन टाकायचं चांदीचं नाणं? सेमच प्रश्न करूया जे आपण आज काढलेले आहेत. तर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे, काय वाटतंय, थोडी भीती वाटते का?
नाही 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 नाही,
नाही, अजिबात नाही. खुश होणार का की घरचे एकदम कुटुंब खुश होऊन जाणार?
अहो प्रश्न नाही, प्रश्न नाही.
वा, छान. भारतातील सर्वात लहान राज्य कोणते?
लहान राज्य,
इझी हा पण प्रश्न, विचार करूया थोडा.
लहान राज्य म्हटल्यावर केरळ.
हुशार आहेत बरं काका, हुशार आहेत.
आता त्याच्यात मी जरा कन्फ्यूज आहे, कारण केंद्रशासित प्रदेश हाही भाग असतो.
कन्फ्युज आहात?
हा हा तर ते जर राज्य म्हणून काउंट झाला असेल आता, हा, तर मग ते ती अडचण होईल.
सिल्वर कॉईन आहे. आता थोडासा विचार करा,
परंतु माझ्या दृष्टीनं केरळ आता म्हणायला हरकत नाही.
विचार करू शकतात?
चूक नाही,
लॉक किया जाए.
हा
काय वाटतं बदलापूरकरांना? कमेंट करा नक्कीच, तुम्ही पण विचार करा परत एकदा, चान्स आहे तुम्हाला अजून.
नाही, त्याला ऑप्शन नाही माझ्यासमोर.
तर सॉरी, हे नाहीये, नाही नाहीये. काय असू शकतं? काय वाटतं?
आता ते उत्तर तर शोधा.
अंडमान निकोबार.
हा
अंडमान निकोबार.
नाही. काय वाटतं?
सिक्कीम.
नाही. तर चला आता आपण पुढे जाऊया, हाच प्रश्न पास करूया आपण आता. नमस्कार का, बिझी आहात? भारतातील भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? सिल्वर कॉइन मिळणार आहे जर तीन प्रश्नांची उत्तरे दिली तर. सांगू शकतात, गेस करा. नाही आयडिया? आपण सांगणार? तर आपण आता इकडे जाऊया. आपला तोच
मला सांगा हा जाताना.
आपले बदलापूर, मी सांगणार तुम्हाला कोणता ते. दर्शकांना तुम्ही कमेंट करा आजचा कार्यक्रम कसा वाटतो आहे तेही सांगा. आपण काहीतरी नवीन संकल्पना घेऊन तुमच्या पुढे आलेलो आहोत. नवीन वर्षाचं बातम्या आपण नेहमीच बघत असतो आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच दाखवू. इकडे एक ग्रुप येतोय, आपण त्यांना बोलवूया. ते पळतायत आपल्याला बघून, ऍक्च्युली त्यांना माहित नसणार, हरकत नाही. आपण इकडे जाऊया, इकडे बसलेले आहेत काही. चालता बोलता म्हटलं तर चालता बोलता तुम्हाला आम्ही चालता बोलता तुम्हाला प्रश्न विचारणार आणि तुम्ही चालता बोलता आमच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. चिमुकली आहेत, प्रश्नांची उत्तर येतात?
नाही.
सिल्वर कॉईन पाहिजे, गिफ्ट पाहिजे? चल तुला प्रश्न विचारते, उत्तर दे. नाही, या मुलं घाबरलेत ऍक्च्युली. मुलांना शाळेतही प्रश्न विचारतात आणि आपणही प्रश्न विचारले तर बस मग. प्रश्न विचारणार, तुम्ही उत्तर दिली तर चांदीचं कॉईन मिळणार.
चाल चालतं बोलला म्हणजे कसा?
आता आम्ही चालता बोलता तुम्हाला प्रश्न विचारणार, तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही बरोबर दिली तर तुम्हाला चांदीचं कॉईन मिळणार.
हा हा देऊ बुवा, ते ते- ते- ते का- काय म्हणून मी देणार नाहीये.
सलग तीन.
मला काही नाही दिलं तरी चालेल, ते आशेने मी काही देणार नाही.
छान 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 छान,
हे आपल्याला काही कोणाचे गिफ्ट नको आहे.
हरकत नाही. नवीन वर्ष आहे, आपण सुरुवात करूया तुमच्यापासून.
हा, आणि हा, बोला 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 बोला.
आवडलं आपल्याला तुमचं बोलणं. तर नाव काय तुमचं?
शरद जोशी, मोहन हॅनलँड.
कुठे राहतात सर आपण? मस्त, छान बोलतात आपण. मी तुम्हाला प्रश्न विचारते. भारताची राजधानी,
रा- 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 ते सोडून द्या. राजकारणी असेल तर इथे थांबू नका, पुढे चला.
भारतात भारताची राजधानी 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 हा भारताची राजधानी कोणती आहे?
हा, हा. राज राजकारणी असेल भारतात दिल्ली. दिल्ली. काय अयोग्य नाही आपल्याला ते ते बोलत.
छान, मस्त मस्त. अजून काही प्रश्न विचारते तुम्हाला, ठीक आहे? तीन सलग उत्तर दिली तर आपल्याला नाणं मिळणार.
भारतातील सर्वाधिक लोकप्रिय ध्येय पुरस्कार कोणता? येणार तुम्हाला हे.
भारताचा हा
भारतातील सर्वाधिक लोकप्रिय ध्येय पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
क्या बात आहे, बोलता बोलता अगदी बरोबर दिले उत्तर.
नाही पण मला काही येत नाही, मी अडाणी आहे.
काय वाटतं मावशी, काय बोलणार, वाटतं का?
नाही, मला काही येत नाही, मी कामगार आहे.
एकदम छान, एकदम
काम मशीनवर काम करणार, काम करणार.
क्या बात, एक नंबर उत्तर दिलंय. आता आपण तो जो प्रश्न, अजून एक छान प्रश्न विचारूया, अगदी सोपा प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय भोजन कोणते?
अरे ठेचा भाकरी आमचा.
विचार करा, विचार करा, अजून एकदा विचार करा.
महाराष्ट्रातील
सर्वाधिक आवडतं भोजन कोणते?
पुरणपोळी. नाही नाही नाही, ते आपलं
नाही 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 नाही, अगदी जवळ होते, हरकत नाही. आपण सरांना विचारूया.
हा हे बरोबर.
तर आपलं नाव सर?
किशोर आचार्य.
आपण इथले इथलेच आहात जवळपासचे?
हो, जवळ.
हा, छान. तर आवडेल तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायला?
हो.
काय वाटतं, काय प्रश्न विचारला पाहिजे सरांना? भारतातील सर्वात मोठा राज्य कोणता आहे?
सर्वात मोठा राज्य
कोणता आहे?
मध्य प्रदेश. नाही.
अजून एक चान्स.
उत्तर प्रदेश.
नाही, सगळे प्रदेश निघतायत.
नाही, दोन्ही नाही.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा राज्य कोणता आहे?
कोणतं राज्य मोठं आहे सगळ्यात?
सगळ्यात मोठा राज्य. चला तुम्ही विचार करा, आम्ही येतो इकडून, या दिशेने जाऊया आपण. इथे काही आहेत, चालता बोलता आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आणि चालता बोलता तुम्ही त्याची उत्तरे द्यायची आहेत. तर चांदीचं नाणं अगदी जवळ होतं आणि प्रश्नही सोपा होता, तुम्ही पण बघितलं. थोडस थोडस जी के आपलं स्ट्रॉंग पाहिजे, मग चांदीचं नाणं आपल्यालाच येणार. सरांना विचारूया आपण, मॅडमही आहे तिथे, त्यांना विचारूया. आम्ही चालता बोलता तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत आणि जर तुम्ही तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलीत तर तुम्हाला चांदीचं नाणं मिळणार. अगदी ओरिजिनल नाणं आहे, <laughs> ओरिजिनल आहे. तर हा एका एकाला घेऊया आपण, मॅडमला घेऊया पहिले. आज दोन्ही जेंट्स होते. काय नाव आपलं?
श्रुतिका चव्हाण.
कुठून? इथूनच आहात जवळपास?
हां हां,
कसा राहिला नवा दिवसाचा नवीन दिवस, कसा राहिला पहिला दिवस?
खूप छान राहिलंय. रिझोल्युशन पण ठरवलंय आणि let see how it goes.
छान, मस्त, भारी. तर आता आपण छान छान असे प्रश्न मॅडमला विचारूया. सोपे सोपे प्रश्न विचारू, अगदी सोपे सोपे प्रश्न विचारणार आहोत आम्ही, जे सर्वांना विचारले तेच.
सोपे सोपे विचारा.
काय वाटतं दर्शकांना, जे प्रश्नांची उत्तरं त्यांना आली नाही ती तुम्ही नक्कीच द्या.
तुमच्या आवडीचे प्रश्न विचारा जे तुम्हाला येणार.
बर.
महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय लोकनृत्य कोणते? लोकनृत्य
लोकप्रिय नृत्य कोणतं?
महाराष्ट्रातील
हम्म,
लोकनृत्य महाराष्ट्राचे फेमस काय आहे? नृत्य कोणतं? लोकनृत्य कोणतं? गेसेस करा, गेस करा, येणार तुम्हाला.
हो, ते पाटील.
हिंट हिंट देतात सर, हिंट देतात बघा.
लावणी.
क्या बात आहे. हिंट असू द्या, हरकत नाही. पहिला प्रश्न होता, नंतर हिंट जमणार नाही. मस्त. कसं कसं माहिती तुम्हाला?
हो, आता आपल्या इथे प्रत्येक ठिकाणी कोणताही कार्यक्रम असला की
बघा काय टॉन्ट मारलाय. छान, मस्त. पुढचा प्रश्न विचारूया. भारताच्या राष्ट्रपदाच्या पदी पहिल्या, मोठ्याने घेऊ, ठीक आहे, सोपा, जास्त मोठं नाही लांबवत.
अरे बाप, ठीक आहे ठीक आहे.
भारताच्या महिला राष्ट्रपती कोण सगळ्यात पहिल्या?
कोणा
भारताच्या सगळ्यात पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
त्यांना माहिती असेल.
हे हे काय चाललंय इकडे? चांदीचं नाणं नाही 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 चालणार नाही.
नाही माहिती मला.
कोण बनेगा सिल्वर कॉईन? काय सिल्वर कॉईन मिळणार?
नाही माहिती.
अरे माहिती पाहिजे तुम्हाला. इझी इझी आहे, थोडंसं आठवण करा, तुम्हाला माहिती वाटतं.
नाही माहिती.
मला माहिती आहे.
त्यांना माहिती असेल.
आता काय काय बोलणार आता? बरं जर आपण कंबाईन नाही घेतलं नाही तर आपलं नाणं गेलं असतं, आपलं नाणं गेलं असतं.
कंबाईन घ्यायला पाहिजे.
दुसरं विचारणार तुम्हाला, महाराष्ट्राची राजधानी कुठे आहे?
ओके. मुंबई. आर्थिक राजधानी मुंबई आणि आपली नागपूर ही एक राजधानी.
हुशार आहेत सर, हुशार. नक्की शुअर?
हा, शुअर.
काय वाटतं मॅडम? बरोबर, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न विचारूया. आवाज येतोय ना?
आता कठीण विचारा.
ठीक, लाऊडली अजून कमेंट येतात काही आवाज? ठीक आहे. तर आजचा कार्यक्रम कसा वाटतोय तेही नक्कीच सांगा. मॅडमनी एक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय आणि सरांना सगळेच येत होते उत्तर. बघूया आता त्यांच्यावर नंबर आल्यावर काय होतं. भारतातील सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा.
का बात आहे, मी जाऊ का इथून? माझा अरे चांदीचं नाणं जाणार यार. नाही नाही, काय वाटतंय? छान. बरं, तुम्ही एवढे हुशार कसे? तुमचं एज्युकेशन काय झालंय आणि थोडस माहिती द्या आमच्या दर्शकांना.
मी कम्प्युटर इंजिनियर आहे आणि एज्युकेशन आपलं इंजिनिअरिंगच.
इंजिनियर आहात. आज सुट्टी होती की सुट्टी मारली?
आज सुट्टी होती, सुट्टी होती, वर्षाचा पहिला दिवस सुट्टी.
सुट्टी होती. छान, मस्त. काय वाटतं, चांदीचं कॉईन भेटलं तर मला काय मिळणार? हाफ चांदीचा कॉईन गेले पार्टी.
तुम्हाला तुम्हाला व्ह्युअरशिप मिळेल जास्त.
क्या बात आहे, छान. बघूया, चला पुढचा प्रश्न विचारूया. काय वाटतं, कठीण विचारायचा का?
आता कठीण विचारा.
छान विचार. भारतातील सर्वाधिक लोकप्रिय ध्येय पुरस्कार कोणता?
अरे बापरे. लोकप्रिय ध्येय पुरस्कार.
विचारण्याची कन्सेप्ट वेगळी आहे, पण अगदी लोकप्रिय आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे तो पुरस्कार.
हा हा भारतरत्न.
विचार करा. ती
सर्वोत्कृष्ट आपल्या देशातला भारतरत्नाचा आहे. त्याच्यानंतर पद्मविभूषण, पद्मभूषण.
नाही, गेस करा, गेस करा. तीन तीन याचा प्रश्न आहे. कॉईन भेटणार आहेत. Last chance.
Last chance.
तिघांमधलं एक सांगायचं असं म्हणता.
फायनल नाही, तुम्ही जर फायनल तुमचं मत सांगा, फायनल मत सांगा काय असेल ते.
ओके ओके.
विचार करायला संधी आहे तुम्हाला.
ध्येय पुरस्कार काय हिंट त्याचे, कोणत्या कारणासाठी दिला जातो वगैरे असं की कोणालाही मिळतो कोण?
माझा कॉईन जाईन, मी नाही सांगणार.
अर्जुन पुरस्कार.
पहिले काय सांगितलेले आपण?
भारतरत्न. भारतरत्न सगळ्यात मोठा.
दोन नंबर आणि तीन नंबर.
पद्मविभूषण, पद्मभूषण.
तीन पैकी एक सांगा कोणता आहे फायनल.
भारतरत्न सगळ्यात मोठा.
फायनल लॉक किया जाय.
हा, येस.
काय वाटतं, काय वाटतं मॅडम?
भारतरत्न सर्वोच्च पुरस्कार आपल्या देशातला.
काय वाटतं? आहे विश्वास सरांवर एवढा? तर
चुकलेला आहे.
तर हा प्रश्न इकडे जाऊया आपण. अगदी बरोबर आहे. क्या बात आहे, खूप छान. नवीन वर्षाचा पहिला सिल्वर कॉइन जातो आहे ते म्हणजे संकेत चव्हाण सरांना.
संकेत चव्हाण,
कुठे राहतात आपण?
क्रांती गार्डन सिटी.
चला आम्हाला कॉइन ओपन करून दाखवा. मॅडम कसं वाटतंय तेही सांगा. आज सुट्टी घेतली, फायदा झाला.
फायदा
रोज मॅडमला गार्डन मध्ये फिरायला आणायचं, वेगळे वेगळ्या गार्डन मध्ये फिरायला घेऊन जायचं.
हो, नक्की नक्की नक्की.
अरे बापरे, घरी आली पहिल्या दिवशी.
क्या बात आहे, लक्ष्मी आली वाटतं घरी. घरी आली, बरोबर आहे का सांगा. कॉइन वगैरे सगळं, बिल पण आहे तिच्यामध्ये. तर आपले बदलापूरवर तुम्ही हा कार्यक्रम लाईव्ह बघत आहात. मग
छान, सुंदर,
अरे वा, लक्ष्मीच आहे काही.
कसा वाटला कार्यक्रम, कसा वाटला?
मस्त मस्त.
पहिलाच दिवस आहे, फ्रेंड सर्कलमध्ये सजेस्ट करणार?
हो, नक्की.
बरं झालं सुट्टी घेतली आज. ऑफिसला पण धन्यवाद. काय बोलाल दर्शकांसाठी, थोडं काहीतरी सांगा.
दर्शकांसाठी तुमचं कोणतं? आपले बदलापूर.
आपले बदलापूर
ओके, न्यूज वगैरे पण येतात त्याच?
न्यूजच आहे, आपला न्यूज चॅनलच आहे.
ओके ओके ओके. नाही, छान छान.
आपला पहिलाच दिवस आहे आज.
म्हणजे स्थानिक स्थानिक बातम्या आपल्या ज्या पसरतायत, जसं आपल्या इथे बदलापूरमध्ये काही काही घटना झाल्या त्याच्यामध्ये पण आम्ही बघितलं आपले बदलापूरने ज्या प्रकारे आवाज उठवला, तर I think हे गरजेचं आहे, कारण मोठमोठे चॅनल असतात ते एवढ्या तळागाळात जाऊन पोचून समस्या मांडत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
तर I think हे आपलं भाग्य आहे आपल्याकडे.
कार्यक्रमाबद्दल काय बोलाल? आवडला? आपण चालू ठेवायचा हा कार्यक्रम असा?
हा, चालू ठेवायचं. ऍटलिस्ट लोकांना थोडा विचार करण्याची संधी, लोक थोडं काही त्या हिशोबाने सामान्य ज्ञान थोडं आज- आजकाल लोक जे कमी पडतात, जे नॉर्मली लोक कसं असतं ट्रेंडिंग फक्त गोष्टी बघत असतात, ज्या पण रीलवर दिसतात त्या पण हे असे सामान्य जे प्रश्न असतात ते I think सगळ्या लहान मुलांनी वगैरे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि बरोबर, विसरतात. पुन्हा एकदा तुमची माहिती द्या, तुमचं नाव?
मी संकेत चव्हाण, मी राहतो प्रांजी गार्डन सिटी, बदलापूर.
क्या बात आहे. प्रांजी गार्डन सिटी खूप छान. काय बोलाल, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगली झाली. आणि thank you चालता बोलता नवीन वर्षासाठी
खूप छान. आपले बदलापूर, आपले बदलापूर.
आपले बदलापूर.
माझं नाव स्वप्नाली. ठीक आहे, पुढच्या वेळेस पण भेटूया नक्की.
ठीक आहे, नक्की नक्की, धन्यवाद.
तर आज तर कॉईन एक गेलेला आहे, तरी सुद्धा आपण काही प्रश्न विचारूया. अजून एक कॉईन आहे आपल्याकडे, हरकत नाही. किती मिनिटाचा झालाय आपला पहिला एपिसोड आज? तर अजून काही आहे तिथे नागरिक, त्यांना आपण प्रश्न विचारूया चालता बोलता. आजचा कार्यक्रम खूप रंगतो आहे. एक सिल्वर कॉईन आहे अजून आपल्याकडे आजच्या दिवसासाठी, तर बघू कोणाला येतो ते. आणि प्रश्न तुम्ही बघितले, मी अगदी ऑनेस्टली छान छान प्रश्न विचारलेत. तर एक सिल्वर कॉईन आपला झालाय. मॅडम आहे तिथे. हाय मॅम, काय नाव तुमचं?
श्रुती.
श्रुती. आम्ही चालता बोलता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर तुम्हाला छान असं सिल्वर कॉईन मिळणार आहे. जर तीन उत्तरं सलग बरोबर दिली तर. आपण ते आपलं घेऊन येऊया का? तिथे राहिलाय ना, हरकत नाही. तर सिल्वर कॉईन काढूया आपण आधी हातामध्ये जवळ आपल्या. ओके, कसा गेला पहिला दिवस नवीन वर्षाचा? गेला म्हणजे अजून आहे दिवस भरपूर. कसा जातोय?
चालू आहे, चांगला जातो.
छान जातोय. छान. तर प्रश्नांची उत्तरं द्यायला आवडेल. जी के कसं आहे तुमचं? जनरल नॉलेज कसं आहे?
खूप कमी आहे.
खूप कमी आहे, आता वाढणार.
सांगते.
आपले बदलापूर बघत राहा सगळ्यांनी, नक्की जनरल नॉलेज वाढणार. आणि आपण ना वेगळे वेगळे ठिकाणी जाणार आहोत, असं नाही की फक्त कात्रपमध्येच. तर चालता बोलता म्हणजे कुठेही आपण जाऊन प्रश्न विचारूया छान वेगवेगळ्या ठिकाणी. ओके, तर तुम्हाला पहिला प्रश्न विचारते. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय खेळ कोणता?
कबड्डी,
विचार करा.
क्रिकेट, खो खो,
काय करायला पाहिजे यार, म्हणजे तिन्ही ऑप्शन मला, म्हणजे मी पर्याय सिलेक्ट करायचे का आता? छान, मस्त. सांगा, एक सांगा कोणता तरी विचार करून.
खो खो नाही,
पहिले काय सांगितलेलं?
कबड्डी.
बरोबर. चला, छान, कॉंग्रॅच्युलेशन. पहिलं उत्तर बरोबर आलेलं आहे तुमचं. आता दुसरं विचारूया.
काय करायचं, अवघड प्रश्न घ्यायचा की
सोपा घ्या आपल्याला, एवढं स्ट्रॉंग नाही, चांगलं नाही.
सोपा घ्यायचा? जी की एवढं स्ट्रॉंग नाही.
मी पहिलेच सांगितलेलं.
छान, हरकत नाही, आपण सोपेच प्रश्न घेतोय. आपण तेव्हा जो प्रश्न घेतला तो घेऊया परत, म्हणजे जेणेकरून ऍटलिस्ट एक तरी प्रश्न सगळ्यांना लक्षात राहणार. महाराष्ट्राच्या सर्वात पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? नो हिंट.
हा,
मग लहानपणी आपल्याला येत होता हा प्रश्न, थोडंसं आठवलं तर येणार.
आठा आता नाना तुला मिळा.
हा झालं, नाना जवळच आहे, फक्त दोन प्रश्न. आज मी कॉमन प्रश्न घेते आहे, जेणेकरून तेच प्रश्न तुमच्याही लक्षात राहतील आणि तुम्हाला आठवणीत राहील.
नाही माहित.
आठवण नाही? गेस, काहीतरी गेस.
मी सांगू मी सांगू अं, प्रतिभाताई पाटील.
चला पास करूया. क्या बात आहे, मस्त, एक नंबर, खूप छान छान, बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर बरोबर सांगितलं.
दुसरं विचारूया आता. हम्म बघा बघा, विचार करते आहे.
हो,
मराठा साम्राज्याचे संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते?
मराठा साम्राज्य संस्थापक, मराठा साम्राज्य, अं, छत्रपती शिवाजी महाराज.
विचार करा.
मराठा साम्राज्य, मराठा एम्पायर ना, मराठा एम्पायर, मराठा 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 आठवत नाही ॲक्च्युली मला मला थोडं उत्तर जवळच आहे मी.
हा, उत्तराजवळच आहात.
हा, ते त्याच इतिहासातच कोणतरी आहेत ते.
हिस्ट्री कशी आहे? इतिहास कसा आहे तुमचा?
हिस्ट्री आहे बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे, वेगळं आहे पण बरं आहे, इतिहासात स्ट्रॉंग आहात.
माझा इतिहास थोडा वेगळा आहे पण इतिहास. हा हो, अं, मराठा साम्राज्य ना, मराठा साम्राज्य कोणी हे केलं होतं आपलं?
मराठा साम्राज्य.
मराठा एम्पायर,
तर तुम्ही सांगा, मराठा साम्राज्याचे संस्थापक म्हणजे कोण आहेत? मराठा साम्राज्याचे संस्थापक कोण आहेत? तुम्ही उत्तर देऊ शकतात बदलापूरकरांनो.
मराठा साम्राज्य, अं, मॅडम बाजीराव पेशवे.
काय मी का सांगू?
नाही, तुम्हाला सांग विचारतो,
नाही नाही नाही, मी हिंट नाही देणार आहे.
थोडी हिंट द्या काहीतरी.
नाही नाही नाही,
पण अल- अलीकडचे की आ, प- पूर्- पूर्वी काळातले आहेत?
पहिले काय सांगितलं?
हा, छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
अच्छा,
छान. आता तिसरा प्रश्न, चांदीचं नाणं, क्या बात आहे, एकदम सोपा आहे.
हा चालेल. हो, हा चालेल.
ज्या अर्थी तुम्ही इतिहास विचारला तसाच प्रश्न विचारते तुम्हाला.
भारतातील सर्वात मोठं झील कोणतं आहे?
झील, अं, झील मीन्स काय? नदी,
झील, तल झील झील वेगळं असतं आपलं.
तलाव, सरोवर,
हा, तलावासारखं झील, झील, तलाव आणि अ, नदी, हा या टाईपमध्ये झील
सरोवर. अच्छा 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 अच्छा.
येणार तुम्हाला, कारण त्यांचा इतिहास आणि भूगोल बोलतात स्ट्रॉंग नाही पण छान आहे.
अं, ब्रह्मपुत्रा,
जवळ आहात,
झेलम,
अगदी जवळ आहात, थोडस विचार करा. चांदीचं नाणं.
गंगा.
चला पुढे जाऊया, हरकत नाही. कॉंग्रॅच्युलेशन, छान खेळलात.
मॅडम, मला सांग ना आन्सर काय?
चिल्लोड, चिल्लोड.
Thank you.
अ, मॅडमला गिफ्ट देऊया आपण एक. छान खेळलात. चांदीचं कॉईन नाही देणार आम्ही तुम्हाला, चांदीचं कॉईन नाही देणार.
सोनं द्या मग.
अ, सरांनी दोन प्रश्नांची उत्तरं दिली आहे, त्यामुळे आपण या दोघांना मिळून एक काहीतरी गिफ्ट देऊया. हा, ओके. चांदीचं कॉईन भेटला असता पण छान.
Thank you, thank you so much.
चला, thank you. हा, तर मग तुम्हाला आमचा नवीन कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण अ, एक सिल्वर कॉईन बाकी आहे. आपण पुढचा एपिसोड जेव्हा राहील तेव्हा तो करूया आणि तुम्ही लाईव्ह बघत राहा. आपण कुठेही कधीही केव्हाही येऊ, चालता बोलता कार्यक्रम आहे म्हणजे चालता बोलता आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तरं द्यायची, आणि ती सुद्धा आपण जी के विचारणार आहोत किंवा कुठलेही जनरल प्रश्न, जेणेकरून तुमचं जनरल नॉलेजही स्ट्रॉंग होईल. तर अ, तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला तेही नक्कीच सांगा, प्रतिक्रिया द्या आणि बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.